Hi everyone, this is Bhavna and I welcome you all to Namastey England. आज आपण पाहणार आहोत एक सुंदर आणि पारंपरिक रीत. लग्न ठरल्यानंतर मुलीच्या घरी सासरच्यांनी घेऊन जाणारा मकर संक्रांतीचा पहिला सण, त्याला बऱ्याच ठिकाणी ओवसा असंही म्हटलं जातं. इथे सुवासिनींना देण्यासाठी वाण आम्ही पॅक करून घेत आहोत. त्यात ब्लाऊज पीस, हळद कुंकू, मेहंदीचा कोन, बांगड्या आणि एक छोटीशी पतंग असं आम्ही पॅक केलेलं आहे. यासोबत गजराही असेल, पण तो आत्ता पॅक नाही करणार, तो वेळेवरती देणार आहोत. लग्न ठरल्यानंतरची पहिली संक्रांत मुलीसाठी खूप खास असते. त्यामध्ये हलव्याचे दागिने, तिच्यासाठी ड्रेस, घरच्यांसाठी वस्तू, वाणातल्या गोष्टी ह्या सगळ्या दिल्या जातात. संक्रांतीच्या वाणासाठी आम्ही दिवे देणार होतो. माझ्या आईने तिळगुळापासून घरीच अशा वस्तू तयार केल्या होत्या. पतंग डेकोरेशनसाठी, कुंकवाचा करंडा, बांगड्या, नारळ, हलव्याचे दागिने, फळं, बोरं, गाजर, हरभरे, शेंगा, सुवासिनींना देण्यासाठीचा वाण, गूळ, साखर, पीठ, मुरमुरे, मुरमुऱ्याचे लाडू, तिळगुळ, तिळगुळाचे लाडू, कपडे आणि अशा बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टी त्यात ॲड केलेल्या होत्या. अशा गोष्टी तुम्ही ओवसामध्ये देऊ शकता. या सगळ्या वस्तू घेऊन आम्ही साईशाच्या घरी गेलो. पहिली संक्रांत असल्यामुळे सगळ्यांमध्ये खूप उत्साह होता. तिकडे साईशाच्या घरी पण खूप सुंदर सजावट केलेली होती. साईशासाठी आणलेल्या भेटवस्तू आम्ही एक एक करून तिला दिल्या आणि तिचं औक्षण केलं. साईशा रेडी झाल्यानंतर तिचं सर्वांनी औक्षण केलं.
म्हणजे आपले सण किती छान आहेत ह्या गोष्टी मला आवडतात.
सर्वांनी तिचं औक्षण केल्यानंतर तिथे आलेल्या सुवासिनींसाठी आम्ही जे वाण आणले होते ते वाण देऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील साजरा केला. आणि साईशाच्या मम्मी पप्पांनीसुद्धा माझ्या भावासाठी भेटवस्तू दिल्या होत्या, त्याचंही औक्षण केलं.
स्टार्ट.
बोला ना.
कॉंग्रॅच्युलेशन.
मी मुद्दाम मोठे बोर्ड आणले होते.
हॅपी संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
घरात आनंद, हसू आणि सणाची खरी मज्जा बघायला मिळाली. अशा परंपरा फक्त एक रीतच नसून तर त्या नात्यांमध्ये प्रेम, आपुलकी आणि संस्कार जपण्याचा एक मार्ग आहे. आपण या गोष्टी जपल्या तर संस्कृती जिवंत राहते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हॅपी संक्रांत. धन्यवाद.